ओझर येथील कैलासवासी रमेश तात्या फकीरा चौधरी यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त आयोजित श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याची मिरवणुकीद्वारे सुरुवात करण्यात आली आहे. ओझर येथील श्री खंडेराव महाराज मंदिर येथे दर्शन घेऊन श्री खंडेराव महाराज मंदिर ते चौधरी नगर अशी मिरवणूक काढण्यात आली. कै रमेश तात्या फकीरा चौधरी यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त आयोजित ही कथा आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता काल्याच्या कीर्तनानंतर वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होणार आहे. या कथेचे व्यासपीठ चालक श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण निवृत्ती बाबा रायते खडक माळेगाव हे आहेत. ही कथा अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ते गुरुवार चार एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत रोज रात्री आठ ते दहा असणार आहे. तसेच रोज सायंकाळी सहा वाजता हरिपाठ होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. कथेचे ठिकाण चौधरी नगर ओझरमिग तालुका निफाड हे आहे.
क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है. जीवन की गाड़ी मेरी, जीवन की गाड़ी मेरी श्याम चलाता है. किस किस का रिश्ता कन्हैया से है, हाथ उठाओ. यदि है तो मस्ती से तालियों की सेवा करना और चलते हैं गोविंद की शरण में. हरि बोल. क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
जीवन की गाड़ी मेरी,
जीवन की गाड़ी मेरी,
जीवन की गाड़ी मेरी श्याम चलाता है. क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
क्यों घबराऊं मैं, मेरा तो श्याम से नाता है.
हरि बोल.
हरी। दुख के दुख के बादल जब जब मंडराते, श्याम नाम लेते।